Shiv Sena Shinde गटात महिलांचा प्रवेश. बांधकाम कामगार सेनेचे जिल्हाप्रमुख सुनील मदनुरे पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लक्ष्मीबाई गायकवाड, संगीताताई गायकवाड यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. या ठिकाणी बांधकाम कामगार सेनेचे उपतालुका प्रमुख म्हणून लक्ष्मीबाई गायकवाड तसेच उपशहर प्रमुख म्हणून संगीता गायकवाड यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीच्या वेळी देगलूर तालुका प्रमुख अशोक पांडलवार, बांधकाम कामगार सेना राणीताई पुरमवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयश्रीताई बाळू काबदे तसेच माजी नगरसेवक बाळू काबदे या ठिकाणी उपस्थित होते. बांधकाम कामगाराचे प्रश्न सोडवण्यासाठी सुनील मदनुरे पाटील यांनी या ठिकाणी नवीन पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या, कारण बांधकाम कामगाराचे अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत. त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही, नवीन नावं समाविष्ट होत नाहीत, तसेच त्यांना किट भेटत नाही. या संदर्भातसुद्धा सुनील मदनुरे पाटील यांनी कशाप्रकारे काम करण्या.